नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, सकाळपासून तुम्ही बघत होता की बोरणांची तयारी चालू होती आणि मार्केटला गेले, त्याच्यानंतर डेकोरेशन चालू होतं. मग हा व्लॉग आणि हा व्हिडिओ आणि तो व्हिडिओ जर एकत्र केला तर फार मोठा व्हिडिओ होऊन जाणार. त्यासाठी स्पेशली असा बोरणांचा आणि हळदी कुंकवाचा जो व्हिडिओ आहे तो मी बनवते आहे हा. तर मग रेडी झालेली आहे, तयारी केली आहे, तुम्ही बघू शकता. छान असा हिरवा चुडा भरला आहे मी, या व्यतिरिक्त कानातले घातलेले आहेत, नाकात नथ घातली आहे आणि आपली महाराष्ट्राची शान म्हणजे मी चंद्राची कोर लावली आहे आणि अशी ब्लॅक कलरची सुंदर साडी वेअर केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हो, हळदी कुंकवाला सगळे आलेले आहेत, बाबर काकी आलेले आहेत, भाभी आहे. मेन म्हणजे सगळे विचारत असतात पिंकीताई कुठे आहेत, तर पिंकीताई पण आलेले आहेत, बाबर काकींची सून आहे, सगळेजण आलेले आहेत. तर चला, आणि आरविशला मी तयार करते आता. Aarvish रडतोय, ती धोतर घालून बघा कसा बसलाय खाली.
Aarvish,
Aarvish हाय कर, हाय कर Aarvish.
हाय कर बाबू, हा
असं वरती कर, वरती आहे कर.
वरती हाय कर.
हा.
आणि त्याला धोतर घातले, ब्लॅक कलरचा कुर्ता घातलाय आणि आता त्याला हलव्याचे दागिने त्याला म्हणजे पूर्ण घालते आणि नंतर मग त्याचा लुक कसा दिसतो हे पण तुम्ही बघा.
कियांश हाय कर.
इकडे आरविशला हलव्याच्या दागिन्यांचा मुकुट ताई जा मागे पिंकी.
छोटं छोटं आहे का हो?
हा ना, हे एक मोठं आणि एक छोटं निघालं.
ती थैली द्या अशी.
मग आता कसं?
राहू दे आता एकाच हातात बांधा आणि मुकुट राहिला फक्त.
राहू दे, राहू दे, चल. आता मुकुट फक्त लाव. दादा, हे बघू जरा. हे बघ, हे बघ, इथे बघ. वा.
मी जरा डोक्याचं बांधून घेतला ना.
आरू, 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 आरवी, आरवी.
डोक्याचा मुकुट बांधून
दाखव इकडे हात दाखव आपल्याला, हात दाखवायला. ते हात दे, हात.
ते इथे नाही, राहू दे, इथल्या इथे.
बाजू बंद येतो बाजू.
हा, हे बांध, आपल्याला बांधायचे तर मी बांधतो बाबू बाबा.
तर गाईज, आरविशच्या बोरणांची तयारी चालू आहे, पण Aarvish दागिने पण घालायला तयार नाही होते, खूप रडरड करतोय. पिंकी ताई त्याला खूप ट्राय करतायत की त्याने दागिने घातले पाहिजे म्हणून, पण तो नाही ठेवत आहे. फक्त त्याने कशी बशी माळा ठेवली आहे, मुकुट वगैरे सगळं तसंच आहे, नाही घालत आहे, नाही वेअर करत आहे. आणि रडणं चालूच आहे. तर थोडक्यात तुम्हाला दाखवते, विशाल त्याला घेऊन बसले आहेत आता, दाखवते तुम्हाला. बघू शकता आरविशला कसं बसं नादी लावून तर बांधायचं काम चाललंय.
बांधूनच घेत नाही.
नाही नाही, तो नाहीच ना, ठेवतच नाहीये. ठेवलं तर छान होईल, पण तो नाही, डोळे बंद करून घेतले.
बाबा आता कसा ओवाळू त्याला?
कसं ओवाळायचं आता?
ये इकडे बघ समोर Aarvish.
Aarvish, आरविशचं बोरणान चालू आहे. त्याच्या पप्पाला लावा ना टिक्का काकी.
लाव.
हा मग दोघांना लावा आता. विशाल, तुमचं बोरणान झालंय का नाही लहानपणी? हो, चालू तर आहे.
अरे आजी आहे ना बेटा. नाही. अरे आजी आहे ना बेटा.
हा बघ काय.
ए तू पण होय आरती.
हा,
नाही नाही नाही.
द्या ना काकी त्याला एक द्या.
नको नको. हा नंतर देते ना.
हा बाबा.
तू उभा धर ना.
हे नानू, आत जा, आत जा, आत जा.
साखर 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 साखर.
इकडे बघ, ए.
आरविश या काकी.
समोर बघ आरवी, समोर बघ.
हा, झालं. तुम्हाला देऊ साखर?
आहे ना.
घ्या ना.
आणि फुवा फुवा बोला परत काय बोलायचं? बलू.
या सर्वांनी इकडनं या काकी, तुम्ही पण या ना इकडनं.
तिकडनं ना.
ते इकडे घ्या प्लेट्स, इकडे घ्या.
प्लेट तिकडेच आहेत
तो त्याच्या बाजूला.
हा.
चला तुम्ही
मॅडम, आतमध्ये वा थोडस.
आतमध्ये जा.
थोडं आरुष इकडे बघ, ते बघ माऊकडे बघ.
हरीश बघ तिकडे. 5 वेळा टाक असं.
असं ना
हा इथं बघ.
हा डोक्यावर.
हे बघ, हे बघ, काय बघ, काय लावू लावू.
येते मी येते.
आरुष इथे बघ.
तर आरविशच्या बोरनांना सुरुवात होते आहे. हे बघा, आणि सर्वांनी मला हे केलंय म्हणजे एकत्र सर्वांनी नान घातलं असं होईल. तर चला आरू,
आरुष
समोर बघ, समोर बघ.
डोळे बंद कर, डोळे बंद कर.
समोर बघ.
पाच वेळा ना काकी?
पाच वेळा.
तुम्ही पण असं हात लावा.
हात हात काय? आरू, खाली बघ, खाली बघ.
हात लाव.
थोडीशी.
तुमच्या अंगावर टाकू का? तुमचं पण बोल ना.
नाही, तुला नाही काय करत ते.
झालं का पाच वेळा?
हा, झालं ना? झाले असतील.
खा खा खा, खायचंच आहे ते, खा.
हा, तू खा.
तू खा, डोळ्यात नको जाऊ देऊ फक्त.
खायचं असेल तुला.
झालं काकी पाच वेळा?
झालं झालं.
आ.
काय वाजवा.
काय वाजलं? झालं बोलणार. हे जर तुम्ही चॉकलेट्स घ्या सगळ्यांनी उचलून, यांना घ्या, लहान मुलांना घे, तू घे.
जा घे कियाश, चॉकलेट घे.
जा किया, घे जा बेटा,
कियांशचा चॉकलेट्स घे जा.
किया,
चॉकलेट्स, बिस्किट्स,
जा घे.
स्पर्श, चॉकलेट घे.
लाडू घे.
काय पाहिजे ते घे जा, जा तुला घे.
काय हवं ते घे. स्पर्श.
बस, तुला काय पाहिजे घे बाबू.
हा, घे.
तुला घे तुला.
तर इकडे आरवीचं बोरनान झालंय आणि हे बघा लहान लहान हा कियांश आहे आणि स्पर्श आहे.
हा स्पर्श आहे.
स्पर्श इकडे बघ, स्पर्श.
समोर बघ.
कियांश आणि स्पर्श आहे, दोघांनी पण मस्त चॉकलेट उचललेत. खरंच मजा येते लहान मुलांची. <laughs> आणि इकडे बघा आरविश, आरू मम्मा मोबाईल घेऊन बसलाय तो. आरविशचं बोरनान झालेलं आहे आणि आता हळदी कुंकवाला सुरुवात करते.
तो हाय कर फक्त.
कियांश, काय बाळा तुला काय हवंय? ए, तिला चॉकलेट दे त्याला ग. कियांशला माझ्या चॉकलेट दे ग.
चॉकलेट
अक्षरा, हा.
धर.
फुलं देऊ का?
हा, खोलून दे त्याला, खा.
धर.
हा, देते देते. माऊला माग, माऊला माग, देते माऊ देते.
आणि सर्वांनी उखाणे घ्यायचे आहेत आज.
तू करायला.
नाही नाही, घ्यायचे सर्वांनी उखाणे, तेवढाच आपल्याला टाइम भेटतो.
काय बोलले?
नाहीतर आपण रोज म्हणतो आहो आहो, माझं तर तेच चालू असतं, विशाल राव आहो.
काय बोलल्या? तुम्ही घ्या पहिला. तुम्ही घ्या पहिला काकी.
काकी तुम्ही घ्या, सर्वात मोठा मान तुमचा, सगळ्यात मोठा मान तुमचा, तुम्ही नाव घ्या आधी.
हा, तुम्ही घ्या आधी, खा कियांश इकडे.
म्हणून काय आलं आम्ही सर की.
काकी तुम्ही खाली बसता.
हा, खाली बस.
या इथे इथे पडशी. इथे.
हा, जाऊ दे, काय नाही, बरोबर.
हे बघ कसं वार आहे बघ.
बोला काकी, पुढे काय हो?
आमचा तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका.
आमच्या सोबत भांडू नका.
हे घे. ए माऊच्या पायावर पाय देतोयस.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तोच असा.
तिळगुळ लो, मिठा मिठा बात करो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
नाही, भगवती नकल लागले काहीतरी.
अडकेल तोंडात.
तर फुल देते सर्वांना.
चॉकलेट खा
या फुलांचं नाव काकी?
अष्टर.
अष्ट.
अष्टर.
अष्टर. अष्टर. अष्टर आहे फुलांचं नाव आहे. मला आज पहिल्यांदा माहिती पडलं.
उड्या नको मारू बेटा.
इकडे आहे पानाचा विडा. असंच देऊ नका की.
हा.
त्याला घ्या खाली. काय झालं?
ए, याला खाली.
आता खेळतोय, मग अशी रडत होता.
जेव्हा मी काम होतं तेव्हा त्याला रडरड करायची.
यावर शांत आहे.
हं?
यावर शांत काय?
नाही ना, खूप रडला. दागिने कपडे घालताना.
आधी नाही रडला.
कुठे तो? आता पुढच्या वर्षी बघू काय करतो. हो, करूनच देत नाही. मला असं वाटतं उगाच लेकराला रडवते मी. या वर्षी माझा विचार नव्हता करायचा, पण मी व्हिडिओमध्ये विचारलं तर मग सगळे बोलले करायचंय म्हणून असं.
आम्ही घेत नाही हा, जेवतात नाही बघ. होय, बाजूला हा. हा, बाजूला आता. कियांश पाठी आहे बाळा.
लाडू खाताय?
लाडू माझ्या हातात नाही घेतला लाडू.
तुम्हाला दिलं ना मी पान देते.
चालतंय.
माझ्या हातात देत नाही लाडू, माझ्या हातात देणार.
आणि आता वाण.
आता वाण वाण दाखव.
हा.
हा नाही तयार दाखव नंतर वाण.
हा हा. वाणामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, पहिले तुम्हाला दाखवलेलं आहे मी वाण काय घेतलेलं आहे ते. आणि मी असं पूर्ण हळदी कुंकू, तिळगुळ, चुरमुरे हे सगळं एकत्र तयार करून हा पाऊच तयार केलेला आहे आणि हाच मी देणार आहे सर्वांना. घ्या.
फुल नाही घ्यायचं तोंडात लाडू.
बघा, असं थोडंसं तुमचा मोठा मान आहे, तुम्ही घ्यायला पाहिजे सुरुवातीला. हा हा, चालेल, घ्या.
तुमचं नाव पाण्यात नाही.
हा, घ्या ना.
बाजीराव.
अरे वा,
बाजीराव.
बाजीराव.
माझ्या.
तोंडात टाकला.
नाही आता.
तुझं घेतो ऐकायला. अरे पड.
सेकंड वन आहे चित्रा वहिनींना. जसं माहिती तुम्हाला, बाबर काकींच्या सुनबाई आहे त्यांच्यासाठी आणि त्या खूप छान नाव घेतील आता. घ्या घ्या घ्या, लवकर घ्या, चला घ्या लवकर. हा.
आर्विश, लवकर घे नाव. फुले.
आशीर्वादाची फुले वेचते खाली वाकून, केतनरावाचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
खाली वाकून.
अरे वा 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 वा, छान नाव झालं. ए, थांबा, थांबा. केळी तुला देते.
हा, हे घे, हे घे.
ठीक आहे. आणि उखाणा घ्या लवकर, चला.
हे घे.
हो, घेऊ.
हो, जायचंय तुम्हाला ना, पटकन उखाणा घ्या मग.
घे.
द्राक्षाच्या वेलीवर रुमाल घालते विणून, द्राक्षाच्या वेलीवर रुमाल घालते विणून आणि प्रशांताचे नाव घेते तुम्ही आग्रह केला म्हणून.
ओ!
ते
आता भाभीला देऊ, आता भाभीला बघू उखाणा येतंय का. भाभी लो पहेली में नाम भाई का.
असे नको, असंच ठेव.
भैया जी का नाम लो ना.
तुला देते थांब.
नहीं आता है, बोला आगीचे में बगीचा.
नहीं आता है.
आगीचे में बगीचा बोला ना.
हा, बोला, आप बोला, ठीक आहे.
बोला ना कमी.
सांगा ना, आगीचे
नहीं बोलत ना, बोला ना भाभी. अरे वो मान रहता है लेने का.
नाही मान राहता है.
तुमच्या पाया पडली का?
पडली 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 बाई माझ्या पाया. आगीचे बगीचा सांगा काय पुढे काय बोला. आगीचे बगीचा.
द्या ना काकी केळी.
थोडं दे त्याला.
हो, मला ऐकू नाव सांगा पुढे काय ते.
पोरांना. आ?
आगीच्या बगीचा काय?
अरे पूर्ण काढ ते
आगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, विशाल मेरे दिल के अंदर.
काय करू, सोलून देऊ?
त्याला पण सोलून हवाय.
देवा.
मला उखाणे येतात.
नाही येतात.
पहिल्यापासून करते. अरे मी कसं सांगू, तुम्ही सांगा ना.
तुम्ही बोला ना.
मी बोलू?
त्यांचे मिस्टर नाव ते घेतील ना. तुम्ही नाव सांगा.
कोणतं सांगू विशाल?
हा, विचार.
रुसलेल्या राधेला कृष्ण बोलतो हात.
खाऊन झालं?
रुसलेला राधेला कृष्ण बोलतो
मग खा.
तुमचं नाव घ्या सरांचं.
विजय.
विजयराव.
नावांचं नाव घेते बोला.
विजय रावांचं नाव घेते.
विजय रावांचं नाव घेते.
हळदी कुंकवाच्या वेळेस खास.
हळदी कुंकवाच्या वेळेस खास.
ओके, छान.
वा, मस्त, वा.
झालं खाऊन? अरे पूर्ण सॉल काढ ना.
पण आली 10 मिनिटात. हा आले आले, हा हा.
नाव घ्या.
10 मिनिटात, 10 मिनिटात.
सुनेने घेतलं ना, बस झालं.
आता तुम्ही घ्या.
तुम्ही घ्या.
बाबरांचं नाव.
अंड्यावर अंडे आम्हाला.
भावा
खूप भारी आहे काकी.
भावाने दिला हुंडा, मामाने दिला आहेर, चंद्रकांत रावांच्या प्रेमासाठी सोडले मी माहेर.
अरे वा वा वा. मला उखाणा घ्यायला सांगितलंय सर्वांनी, तर सगळ्यांच्या आग्रहाकरती हा उखाणा घेते मी. नाशिकचे द्राक्ष नागपूरची संत्री, नाशिकचे द्राक्ष नागपूरची संत्री, विशाल रावांचे नाव घेते आरवीसच्या बोरनानाच्या दिवशी.
उखाणा पण छान घेतला आणि हळदी कुंकू पण छान झालं आणि तिने जो गाजराचा हलवा केलाय तो पण एकदम मस्त, एक नंबर.
हो ना, ठीक आहे, चालेल. तर हळदी कुंकू आपला असा साजरी होतो आहे आणि सर्वांना मी गाजरचा हलवा पण खायला दिलेला आहे. तर मग चला थोड्या वेळात बोलते तुमच्यासोबत. तर अशा प्रकारे मस्त हळदी कुंकू साजरा होत आहे. सगळ्यांनी खूप छान छान उखाणे घेतले आणि Aarvish कसा डान्स करतोय, त्याला धोतरमध्ये चालायला नाही होते, त्याची जाम मजा येते खरं तर. <laughs> दाखवते तुम्हाला. इकडे बघा Aarvish, इकडे Aarvish, तिकडे आहे स्पर्श, कियांश आणि मेन म्हणजे अक्षराने साडी नेसलेली आहे. <laughs> तर अक्षरा कशी दिसते हे पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. कियांश आहे, काय बोलशील, काय कसं भारी वाटतंय ना? कियांश बघा बलून पाहिजे त्याला ना.
हम्म.
तर रांगोळी समोर मस्त दिवा लावला आहे आणि दिवा लावल्यानंतर आपलं अंगण असो, घरचा समोरचा जो पॅसेज असो, दाराच्या समोरचा जो मेन पॅसेज असतो तो तर खरंच खूप छान दिसतं आणि एक वेगळाच लुक येऊन जातो मग. तर कशी वाटली रांगोळी हे बघा, मी खूप घाईत काढण्याचा प्रयत्न केला आहे आणि याच्या. तर मंडळी तुम्ही पाहिलं असेल आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला आणि त्याच्यानंतर सगळ्या बायका गेल्या. पाणी आलेलं होतं, स्वयंपाक करायचा होता, मी पटपट पाणी भरून घेतलं, स्वयंपाक केला आणि आता खरंच खूप थकल्यासारखं वाटतंय. आणि मग घरातलं आता सगळं आवरलेलं, अक्षराने मी पटापट पटापट घरातलं आवरून घेतलं. Aarvishला झोपवलं, खरं तर चिडचिड खूप जास्त होत होती त्याची, त्याला झोपवलं मग. आणि आता मी व्हिडिओ एंड करते आहे. जर तुम्हाला म्हणजे हळदी कुंकू कसा वाटला आणि सर्वांनी घेतलेले उखाणे कसे वाटले, हळदी कुंकवाची तयारी कशी वाटली, मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा तुम्ही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.